श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. शत्रूंची मैत्री, बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आपले मित्र सुद्धा असतात, आपले शत्रू सुद्धा असतात. ज्यावेळी एकमेकांना आपण मदत केली की प्रत्यक्षात आपली मैत्री होत असते आणि एकमेकांची मस्करी करायला लागलो की त्यातून वाद होतात आणि शत्रू तयार होत असतात, वाद होत असतात, कलह होत असतात. त्याच प्रकारे समर्थांनी सुंदर बोध प्राप्त करून दिलेला आहे. एक लहान ससा होता, तो खूप भित्रा होता, परंतु तो भित्रा ससा एका बिळात राहत असे. त्याने एके दिवशी आपल्या बिळाच्या तोंडाशी एका कोल्ह्याला बसलेलं पाहिलं. तो जिथे राहत होता त्या बिळाच्या बाजूलाच बघा प्रत्यक्षपणे कोल्हा बसला होता. तो खूप घाबरला, परंतु त्याने विचार केला की बिळाचे तोंड लहान आहे. त्याने जो बीळ खणलेला होता त्याचं तोंड अतिशय लहान आहे, त्यातून कोल्हा काही आत येऊ शकणार नाही असं त्याला वाटू लागलं. मग त्याची भीती जी होती ती कमी झाली. नंतर एक दिवस त्याने कोल्हा आणि मांजर गप्पा मारीत असलेलं त्याने प्रत्यक्षात पाहिलं. हे काही बरं नाहीये असं त्याला वाटू लागलं, कारण एकटा कोल्हा होता तेव्हा त्याच्या मनामध्ये जी भीती होती ती कमी झाली होती. कारण का? कारण कोल्हा त्या बिळामध्ये येऊ शकणार नाही. परंतु ज्यावेळी कोल्हा आणि मांजर एकमेकांशी बोलू लागले त्यावेळी त्याला खूप भीती वाटू लागली.
कारण थोड्या वेळाने तेच मांजर सशाच्या बिळात शिरण्याचा प्रयत्न करू लागली आणि त्याला आपल्या पंजानी ओरबाडू लागली. ससा भिवून बाहेर पळाला, परंतु त्याच वेळी कोल्ह्याने त्याच्यावर झडप घातली आणि दोघांनी मिळून त्याच्यावर ताव मारण्यास सुरुवात केली. परंतु मरता मरता ससा म्हणाला, तुमच्या दोघांची मैत्री झाली तेव्हाच मी ओळखलं की आता आपली काही धडगत नाहीये. जोपर्यंत एकटा होता तोपर्यंत सशाला भीती वाटली नाही, परंतु त्याच्या साथीला जेव्हा मांजर आली तेव्हा प्रत्यक्षात, बरोबर की नाही, म्हणजेच मैत्री आणि शत्रू. बघा, आपण एकमेकांशी बोलत असतो, एकमेकांशी बोलता बोलता आपली मैत्रीचं नातं तयार होतं आणि त्याचं रूपांतर नंतर भांडणामध्ये सुद्धा होत असतं. आपल्या आजूबाजूला असणारे शेजारी सुद्धा बघा, कोणत्या तरी कारणावरून भांडण करत असतात आणि एकमेकांशी बोलत नाही. परंतु थोड्या दिवसानंतर जर पाहायला गेलो, काही कालावधीनंतर न बोलणारे माणसं, न बोलणारे शेजारी एक दिवस बोलताना आपल्याला पाहायला मिळतं आणि शेवटी आपणच फसलो जातो. कारण न बोलणारी माणसं त्यांच्यामध्ये गोडवा निर्माण होतो आणि आपण शेवटी, बरोबर की ना, असं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून एकमेकांशी सतत भांडणाऱ्या दोन माणसांची एकी झाली की एखादा गरीब संकटात सापडतोच. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपले सुद्धा काही कमी शत्रू आहेत आपले मित्र. बघा, आपल्या आयुष्यात विषय वासना आहेतच, ते आपले शत्रू सुद्धा आहेत आणि मित्र सुद्धा आहेत, परंतु त्याचा वावर उत्तम रीतीने व्हायला हवा. आपण ओव्हर जर करायला गेलो तर आपण त्यांच्या जाळ्यात फसल्याशिवाय, अडकल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्यांच्याशी मैत्री केली, जेवढं आहे तेवढंच आपण स्वीकारलं तर नक्कीच गोडवा निर्माण होईल. म्हणजेच काय, एखाद्या कार्यक्रमाला आपण गेलो, एखादं लग्न असेल, एखादी पूजा असेल, पूजा असेल तिथे महाप्रसाद असतो, हळद लग्न असेल तिथे जेवण असतं, परंतु सर्व पदार्थ पाहून बघा आपला पोट भरलेलंच दिसतं. कारण का? सर्व पदार्थ पाहायला मिळाले, परंतु आपण ताव मारण्यास सुरुवात करतो. जेवढी आपली कॅपॅसिटी आहे तेवढंच जर खाल्लं तर आपल्याला त्रास होणार नाही, कारण आपलं शरीर आहे आणि आपलीच मैत्री आहे. परंतु जर ओव्हर खाल्लं तर ते सुद्धा आपले शत्रू तयार होतात आणि आपल्याला आजारपण, आळस, झोप येत असते. कारण का? ओव्हर खाल्लेलं आहे. जेवढं आपला पोट आहे, जेवढी आपली कॅपॅसिटी आहे तेवढंच आपण खाल्लं पाहिजे ना, तेवढंच आपल्याला पचणार आहे. म्हणून शत्रू आणि मित्र समर्थांनी उत्तमाचा भाग दाखवला ना. कारण का? कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. पशुपक्ष्यांचा भाग दाखवला की आपल्याला ऐकायला सुद्धा उत्तम असं वाटतं. आणि जर हाच भाग जर प्रत्यक्षात आपला दाखवला असता तर आपल्याला आतून वाईट वाटलं असतं, परंतु हा भाग आपल्यावरच निघतो, बरोबर की नाही? कारण आपण एकमेकांशी बोलत असताना सुद्धा, संवाद साधताना सुद्धा वाद होत असतात. कोणीतरी येऊन त्याच्यासोबत मैत्री करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला कमी लेखलं जातं. म्हणजे विचार करा, म्हणून कोणाशी मैत्री करावी. ज्यावेळी एकटा असतो तेव्हा आपल्याला भीती जाणवत नाही, परंतु त्याच्या साथीला कोणी जरी असेल तर बघा, ज्यावेळी ससा एकटा राहायचा, कोल्हा सुद्धा होता, तरी तो घाबरला नाही, डगमगला नाही. कारण का? त्याला माहिती होतं कारण कोल्हा माझ्या बिळामध्ये येणार नाहीये. परंतु प्रत्यक्षात जाणीव झाली की त्याच्यासोबत मांजर सुद्धा आहे. आणि या दोघांची ज्यावेळी मैत्री घट्ट झाली त्यावेळी मांजराने प्रयत्न केला, बिळामध्ये प्रत्यक्षात पंजानी काय केलं, सशाला ओरबडण्याचा प्रयत्न केला. सशाला माहीत होतं दोघांची मैत्री झाली की माझ्यावर काळाचा घाला आहेच. म्हणून समर्थ म्हणाले, काळाची बाहुली पडेल बा जेव्हा तेव्हा सोडविना माय बाप. तेव्हा तुला सोडवणारा कोण नसेल, तेव्हा आपलीच चतुराई हवी, आपल्याला चातुर्य हवं. म्हणून डोकं काय लढवलं की इथून आपल्याला निष्ठायचं आहे, परंतु मांजराने प्रत्यक्षात ओरबडल्यावर बघा पंजानी, त्यावेळी कोल्ह्याला माहीत पडलं आणि कोल्ह्याने झडप घातली.
परंतु दोघांच्या तावडीतून सुटता नाही आलं ना शेवटी. म्हणून सुटायचं असेल नामस्मरण हवं, उत्तमाचं श्रवण हवं. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न भादे जाण, अपमृत्यू काय करी. किती संकट आले, किती प्रसंग आले, तरी शेवटी सोडवणारा तोच आहे. म्हणून शत्रू असो किंवा मित्र असो, जेवढं काम असेल तेवढंच कामापुरतं आपण राहिलं पाहिजे, त्याच्या संगतीमध्ये आपण राहता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.